मित्रांनो, आम्ही गावरान कोंबडा आणलेला आहे. आता मी ते सोलून भाजणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता की छान प्रकारे मी आता ते भाजून घेतेय. तर मित्रांनो, इथं आता आपला गावरान कोंबडा भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, मी आता याचे मोठे मोठे पीस कट केलेले आहे. आता आपल्याला याला अजून बारीक करायचे, आपल्याला हवे जसे आपण बारीक करू शकतो भाजी करता. मित्रांनो, आता आपण ते जे गावरान कोंबडं भाजून घेतलं होतं ते छान प्रकारे मी त्याचे मोठे तुकडे केले होते. आता मी ते छान प्रकारे एकदम भाजी करता बारीक तुकडे करून छान धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे शिजायला ठेवणार आहोत. तर मित्रांनो, इथं आपला छान प्रकारे चिकन तयार आहे. आता आता आपण हे शिजायला ठेवणार आहोत. त्याकरता मी इथे एक कांदा एकदम बारीक कट केलेला आहे, एक टोमॅटो कट केलेला आहे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे सगळं याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता मी त्याच्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा ॲड करणार आहे. तर मित्रांनो, मी याच्यामध्ये दोन चमच अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा ॲड केलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद पण ॲड करणार आहे. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करू. तर मित्रांनो, आता मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करते. आता मी त्याच्यामध्ये मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे मी छान प्रकारे आता गावरान चिकन एकदम मिक्स करून घेतलेलं आहे सगळं मसाल्यामध्ये हे. आता आपण हे शिजायला ठेवणार आहोत. तर मी कुकरमध्ये ठेवणार आहे. याच्या सिट्या मी पाच ते सहा सिट्या घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर मित्रांनो, मी आता कुकरमध्ये टाकून घेतले. आता मी शिजायला ठेवते. तर मित्रांनो, मी इथे वाटणाकरता आता तीन कांदे भाजायला ठेवलेले आहे.
तर मित्रांनो, मी आता भाजी करता इथे थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा धनिया घेतलेला आहे, थोडासा दगडफूल घेतलेला आहे, इथे थोडेसे मी तीळ घेतलेले आहे, तेजपत्ता घेतलेला आहे आणि दोन ते तीन शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथे थोडंसं खोबरं पण खिसून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. त्यानंतर मी आता त्याच्यामध्ये आपला जो मसाला आहे तो मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता मी त्याच्यामध्ये धनिया टाकलेला आहे आणि आपण हे जे तीळ घेतले होते ते पण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि तेजपत्ता पण. आता आपण हे छान प्रकारे असं हलवून घेऊया. हे छान प्रकारे भाजलं पाहिजे. त्यानंतर आता मी त्याच्यामध्ये थोडंसं दगडफूल पण ॲड करते आणि थोडेसे शेंगदाणेसुद्धा ॲड करते. आता हे पण आपल्याला छान प्रकारे असं भाजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी आता याच्यामध्ये भाजीचं फूलसुद्धा ॲड केलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला हे छान प्रकारे लालसर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये थोडंसं खोबरं जे आपण खिसलं होतं ते पण मी याच्यामध्ये ॲड करते. हे पण छान प्रकारे आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. याला आपल्याला हलवायचं आहे जेणेकरून ते जळायला नाही पाहिजे.
तर मित्रांनो, इथे छान प्रकारे आता आपला मसाला लालसर झालेला आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये मिरच्या सुद्धा ॲड केलेल्या आहे. आता आपल्याला छान प्रकारे हे पण भाजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथे छान प्रकारे आता आपल्या मिरच्या सुद्धा भाजल्या जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला थोड्याशा मिरच्या हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. आता मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहे. आता मी हे काढून घेणार आहे. तर मित्रांनो, इथं आपले छान प्रकारे आता कांदे भाजून झालेले आहे. तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे मी कांदे भाजून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यावरची ही जी साल आहे काळी झालेली ती आपण ती काढून टाकूया. तर मित्रांनो, बघा इथे छान प्रकारे आता आपले कांदेसुद्धा भाजून झालेले आतून पण. आता आपण हे सगळं वाटण करून घेऊया. तर त्याकरता मी इथे थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं अद्रक लसूणसुद्धा ॲड करू शकता आणि थोडंसं डाळवंसुद्धा भाजताना ॲड करू शकता, लवंग मिरीसुद्धा ॲड करू शकता. तर मित्रांनो, मी इथे अद्रक लसूण नाही टाकलेला आहे याच्यामध्ये, कारण मी अद्रक लसूणचा पेस्ट ॲड करणार आहे, त्यामुळं मी हे सगळं वाटण करून घेणार आहे आणि मी याच्यामध्ये डाळवं नाही टाकलेलं. तर मित्रांनो, मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे छान प्रकारे बारीक एकदम वाटण करून घेऊया. तर मित्रांनो, मी इथे छान प्रकारे आता वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि वाटणाला छान प्रकारे कलर पण आलेला आहे. आता आपण हे छान प्रकारे आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं आता आपलं गावरान चिकन जे आहे ते छान प्रकारे शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी याच्या दोनच सिट्या होऊ दिल्या आहे, एक मोठ्या गॅसवर होऊ दिली आणि एक बारीक गॅसवर होऊ दिलेली आहे. तर चिकन आपलं छान प्रकारे शिजलेलं आहे आणि याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं नाही आहे मित्रांनो, कारण याला पाणी सुटतं, तुम्ही पाणी ॲड करू नका. तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवूया. मित्रांनो, आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी आता इथे पातेल्यामध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान प्रकारे गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण जो मसाला बनवलेला आहे तो इथे बघा तयार झालेला आहे. आता आपण हे पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर मी आता त्याच्यामध्ये एक अद्रक लसूणचा पेस्ट, त्यानंतर आपण ते वाटण करून घेतले ते सुद्धा मी आता याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण हे छान प्रकारे मसाला असा हलवून घेऊया. हा मसाला आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं आता आपण याच्यामध्ये हे बघा, इथं आपण छान प्रकारे आता आपण गावरान कोंबडं ते आता मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खायला पण खूपच छान ते लागतंय. प्रकारे असं मिक्स करून घेऊया. आता आपण हे छान प्रकारे असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे आता मी त्याच्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान कलर आलेला आहे भाजीला आणि खायला पण खूपच टेस्टी लागणार आहे. मित्रांनो, हे बघा, इथं आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर, ग्रीन कलर आलेला आहे. मी वाटण करून टाकलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे किती छान कलर आलेला आहे भाजीला. तुम्हाला वाटल्यास तुम्ही सुक्कं सुद्धा बनवू शकता. तसं तर माझ्या सासऱ्यांना पातळ आवडते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पातळ केलेली आहे. मित्रांनो, मी आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर सुद्धा ॲड केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आता आपली भाजी उकळतीये. भाजीला खूप छान कलर आलेला आहे आणि तेल सुद्धा सुटलेलं आहे. मित्रांनो, हे बघा, तुम्ही इथं छान प्रकारे बघू शकता आपली इथं कोंबड्याची भाजी तयार झालेली आहे, गावरान कोंबड्याची. मी ही भाजी हिरव्या वाटणामध्ये बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, खायला पण खूपच स्वादिष्ट लागणार आहे. त्याचबरोबर मी इथे कांदासुद्धा घेतलेला आहे आणि भाकर घेतलेली आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. आम्हाला तर भाकरच आवडते. तसं तर मित्रांनो, मला माहिती आहे सगळ्यांनाच मटण खूप आवडतंय, चिकन पण आवडतंय. त्यामुळे आता काही जमलंच नाही आपल्याला, कारण श्रावण आला, त्यानंतर गणपती बसले, त्यामुळे काय आपल्याला घरामध्ये मटण चिकन आणता आलंच नाही. त्यानंतर आता विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या सासऱ्यांना पण खूपच चिकन आवडतं, त्यामुळे त्यांनी सकाळीच जाऊन गावरान कोंबडा आणलं आहे, छान प्रकारे भाजून कट करून दिले. त्यानंतर मी आता इथे छान प्रकारे त्याची भाजी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, असेच आमचे नवीन अपडेट बघण्याकरता आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, या जेवायला.